पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार पंचवीसपर्यंत भारताला क्षयरोगमुक्त करण्याचे महत्त्वाकांक्षी ध्येय ठेवले आहे. हाच आदर्श घेऊन बदलापूरचे माजी नगरसेवक तथा निक्षय मित्र किरण भोईर आणि डॉक्टर रचना भोईर यांच्या वतीने पन्नास क्षयरोग रुग्णांना एप्रिल महिन्याचे संपूर्ण पोषण आहाराचे वाटप रविवार दिनांक वीस एप्रिल रोजी करण्यात आले. एक काळ असा होता की क्षयरोगाविषयी कुटुंबातील सदस्यांना जरी समजले तरी कुटुंबियांकडून त्या रुग्णांची हेळसांड होत असे. मात्र आता सामाजिक बांधिलकी आणि क्षयरोगमुक्त भारत अभियानासाठी कुटुंबातील सदस्यांसोबतच भोईर कुटुंबियांसारखी लोक क्षयरोग रुग्णांची काळजी घेताना पुढे येताना दिसत आहेत. क्षयरोग रुग्णांना औषधासोबतच पूरक पोषण आहार मिळाला तर हा रुग्ण लवकर बरा होण्यास मदत होते. किरण भोईर आणि डॉक्टर रचना भोईर यांच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.